मित्रांनो नमस्कार. आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. आपले वित्त सचिव मंत्रालयातील आणि परिवहन सचिव आणि जे काही कमिटी ह्याच्यावर काम करत आहे समजा आपल्या आंदोलनाच्या मागणीवर आणि खास करून आपले महामंडळाचे VCMD साहेब माधवजी कुसेकर साहेब यांच्यामार्फत मला आता माहिती भेटली आणि त्यामार्फत समजा राणादादा पाटील जे आहेत तुळजापूर मतदारसंघाचे भाजप आमदार आणि VCMD कुसेकरजी साहेब यांच्यासोबत माझं फोन कॉन्फरन्सद्वारे चर्चा झाली आणि त्यांनी मला सांगितलं आहे की महाराज लवकरात लवकर ST कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग कसा लागू करता येईल यासाठी ग्राफ आखलेला आहे आणि त्या ग्राफ तयार झाल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन त्या ठिकाणी त्या बाबतीत चर्चा करून राणादादा पाटील भाजपचे आमदार हे मला फोन कॉन्फरन्सवर घेणार आहेत आणि मुख्यमंत्री साहेबासोबत बोलणं करून देणार आहेत. तात्पुरतं एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.